रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय बाजारभाव निघाले, तसेच कोल्हापूर लासूर स्टेशन व राहुरी येथे आज कांद्याचे काय बाजार होते त्याचीही सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे बाजारभाव कमी जास्त दिसून आलेला आहे. तर पाहूयात कोणत्या मार्केटमध्ये काय भाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसमध्येतून. पिंपळगाव बसमध्ये ते 22,000 क्विंटलची आवक झाली होती. 400 रुपयापासून 2576 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर पिंपळगाव बसमध्ये ते आज कांद्याचे भाव सुधारलेले दिसून आले. सायखेडा येथे 1840 क्विंटलची आवक आली होती. 700 रुपयापासून 1601 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. देवळा येथे 5800 क्विंटलची आवक आली होती. 150 रुपयापासून 1730 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1450 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नामपूर करंजाळे येथे 11,000 क्विंटलची आवक आली होती. 200 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुंगसे येथे 9500 क्विंटलची आवक होती. 500 रुपयापासून 1965 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1275 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नाशिक येथे 2636 क्विंटलची आवक होती. 300 रुपयापासून 1551 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1050 रुपये क्विंटलपर्यंत विकले. येवला येथे 5000 क्विंटलची आवक होती. 150 रुपयापासून 1475 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1125 रुपये क्विंटलपर्यंत विकले. आंदरसुले येथे 3000 क्विंटलची आवक होती. 200 रुपयापासून 1512 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. लासलगाव येथे 773 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 600 रुपयापासून 2101 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. तर सरासरी कांदे 1475 रुपये क्विंटलपर्यंत विकले. विंचूर येथे 11,332 क्विंटलची आवक होती. 500 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1460 रुपये क्विंटलपर्यंत विकले. चांदवड येथे 400 रुपयापासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1480 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 112 रुपयापासून 1363 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी गोल्टी गोल्डा 680 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर कळवण येथे जास्तीत जास्त कांद्याचे भाव 1600 ते 1765 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. सरासरी कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. कमीत कमी कांदे 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 500 रुपयापासून 1050 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात 350 ते 950 रुपये क्विंटलपर्यंत विकली. नांदगाव येथे 100 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1250 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बोलठाण येथे आज 100 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1250 रुपये क्विंटलपर्यंत विकले. कोल्हापूर येथे 3202 क्विंटलची आवक आली होती. 500 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. राहुरी येथे आज 21,668 कांदा गोण्यांची आवक आली होती. राहुरी येथे एक नंबर प्रतीच्या 6143 गोण्या होत्या. त्या 1305 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. 8781 गोण्या 705 रुपयापासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. नंबर 3 प्रति 6630 गोण्या 100 रुपयापासून 700 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. गोल्टी 200 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकली. तर 39 कांदा गोण्याला 1905 ते 2000 रुपये क्विंटलला बाजारभाव आज राहुरी येथे निघाले. तर लासूर स्टेशन येथे आज 669 वाहनांचा लिलाव झाला. 100 रुपयापासून 1701 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1250 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.